जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे इथं रोटोसॉल कंपनीचं जे सोलर आहे त्याच्याविषयी आज आपण माहिती इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्याविषयी आज रिव्ह्यू घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे, पाणी कसं देतं आहे, याची सर्व्हिस कशी, संपूर्ण माहिती आपण ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलो आहे त्या शेतकऱ्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथं पाहू शकता तुम्ही स्ट्रक्चर वगैरे याचं बऱ्यापैकी आहे. याचं स्ट्रक्चर जर विचार जर केला तर स्ट्रक्चर याचं खूप असं हे नाही आहे, पण बऱ्यापैकी आहे. आणि त्याच्यानंतर आणि याचा जर स्टार्टरचा जर विचार केला तर याला फक्त ऑन आणि ऑफ करण्यासाठी जर बटन दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथला याला कुठल्याही प्रकारचे बटन नाही येतं. आपण हे जे शेतकरी आहेत ज्यांच्या शेतामध्ये आज आपण आलेलो आहेत त्यांनाच आपण इथं विचारणार आहेत की हा पंप कसा आहे, तुम्हाला या कंपनीची सर्व्हिस कशी आहे, पाणी कसा देतो. मित्रा, आपलं हे तुम्ही जर जो सोलर पंप फिट केला आहे याचं तुम्हाला पाणी वगैरे कसं देत आहे?
पाणी चांगलं देतं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की याचं पाणी वगैरे ठीक आहे. त्याच्यानंतर याची सर्व्हिस चांगली आहे का?
सर्व्हिस त्यांचे जे हे आहेत ते फोनच उचलत नाहीत.
याची सर्व्हिस यांना जे यांना याच्या सोलरवरती AC motor चालवायची होती, परंतु ज्या स्टार्टरवरती जो नंबर दिलेला आहे टोल फ्री नंबर, तो टोल फ्री नंबर एक तर लागतच नाही. सर्व्हिसमॅनला कॉल करा सांगत येतं आणि सर्व्हिसमॅनला कॉल केला की सर्व्हिसमॅन हे काय कॉल उचलत नाहीत. याच्यानंतर याची काही बिघाडी झाली का तुमच्या सोलरला?
बी गाडी नाही, पण खाली मोटरचा पाईप लीक झाला होता पाहता.
याची काही बिघाडी आज आणखीन काही याचं कधी तुम्ही इन्स्टॉल केलं आहे तुमचा सोलर?
एक वर्ष झालं ते.
एक वर्षापूर्वी हा इन्स्टॉल केलेला पंप आहे आणि आणखीन कुठल्याही प्रकारची त्याला खराबी वगैरे काही नाही आहे. याला पाणी तुम्ही कसं तुम्हाला म्हणजे पाणी बरं देतं की 3 HPच्या मानाने?
हा, 3 HP मानाने भरपूर पाणी देते.
3 HPच्या मानाने याचं पाणी भरपूर आहे सांगत आहेत. फक्त ज्याची सर्व्हिस आहे ती आणखीन काही एवढी ठीक नाही आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, आज आपण यांना इथं विचारणार आहेत की हा जर सौर कृषी पंप दुसऱ्या शेतकऱ्याला घ्यायचा असेल तर काय तुम्ही सल्ला द्याल?
तर ज्या ठिकाणी चांगली सर्व्हिस भेटेल ना तर त्या ठिकाणी हा सोलर चांगला आहे. पण ज्या शेतकऱ्याला समजा सर्व्हिस अवेलेबल नसेल, त्यांची सर्व्हिसमॅन फोन उचलत नसेल, तिथं हा सोलर पंप ठीक नाही, समजा दुसरा घेऊ शकता तुम्ही मग.
त्यांचं म्हणणं असं आहे की जर तुम्हाला सौर कृषी पंप घ्यायचा असेल तर हा बरा आहे, पाणी वगैरे ठीक देतो, परंतु याची जी सर्व्हिस आहे त्याची सर्व्हिस काही तुमच्या भागात जर चांगली असेल तर घेऊ शकता, असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. हा जो रोटोसॉल कंपनीचा सोलर पंप आहे हा मोबाईलवरती ऑपरेट होतो का, मोबाईलवरती ऑन ऑफ होतो का?
नाही, याची आम्ही सर्व्हिसमॅनला माहिती विचारली होती, तर ते म्हणले की आमच्या कंपनीने अजून याच्यावरती अजून अभ्यास केलाच नाही.
हे जो रोटोसॉल कंपनीचा आहे तो मोबाईलवरती ऑन ऑफ होत नाही असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा पंप घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही ज्या भागामध्ये राहता त्याची जर सर्व्हिस जर चांगली असेल तर घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.